सभापती महोदय, सन्माननीय विरोधी पक्षनेते यांनी जो प्रश्न विचारला आहे मी याचा सविस्तर अहवाल आपल्याला देतो आणि मला असं वाटतं की त्यांनी विचारलेल्या प्रश्नाला त्यांना अपेक्षित असलेलं उत्तर मिळेल अशी मी अपेक्षा करतो, कारण जवळजवळ 90,000 एसटी कामगार राज्यामध्ये काम करतायत आणि ते काम करत असल्यानंतर आपल्यालाही सगळ्यांना कल्पना आहे की शासनाच्या धोरणानुसार त्यांना पगार हा दिला जात नाही, त्यांची पगाराची श्रेणी ही वेगळी आहे आणि त्यामुळेच तत्कालीन मुख्यमंत्री Eknath Shinde साहेब यांनी आमचे गुरुवर्य आदरणीय धर्मवीर Anand Dighe Saheb यांच्या नावानं एक योजना चालू केली. परंतु ती योजना चालू करण्यापूर्वी राज्य शासनानं राज्य शासनाच्या अधिकाऱ्यांसाठी 22/4/2000 रोजी राज्य शासकीय अधिकारी व कर्मचारी यांचे वैद्यकीय धोरण निश्चित केले आणि त्या धोरणानुसार शासकीय कर्मचाऱ्यांना ज्यांचं वय 40 ते 50 आहे त्यांना वर्षातून 2 वर्षातून एकदा 5,000 रुपये 11 ज्या ज्या विविध चाचण्या असतात त्या चाचण्या त्यांनी त्या चाचण्यांवर एखाद्या वैद्यकीय क्षेत्रातील तज्ज्ञांकडून किंवा तज्ज्ञ संस्थेकडून ती चाचण्या करून घ्याव्या, त्यांचं बिल मात्र राज्य शासनाच्या वतीनं देण्यात येईल असं धोरण जाहीर केलं. आणि 50 ते 58 ह्या वयोगटातील कर्मचाऱ्यांना सुद्धा वर्षातून एक वेळा हे धोरण 5,000 रुपये देण्याचं धोरण निश्चित केलं आणि त्यामुळे आमच्या कर्मचाऱ्यांना एसटी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांना सुद्धा त्या सेवेचा लाभ व्हावा अशी मागणी जेव्हा एसटी कर्मचारी संघटनेच्या वतीनं होऊ लागली त्यावेळेस आपण म्हणता त्यानुसार एसटी महामंडळाची आर्थिक परिस्थितीचा विचार करून आपल्या कर्मचाऱ्यांना फक्त 3,000 रुपये 40 ते 50 वयोगटातील असलेले जे आमचे कर्मचारी आहेत त्यांना 2 वर्षातून एकदा आणि 50 ते 58 वयोगटातील आमच्या कर्मचाऱ्यांना वर्षातून एकदा असं धोरण निश्चित केलं. सभापती महोदय, असा कुठल्याही संस्थेकडनंच घ्यावं किंवा कुठल्याही संस्थेकडनं चाचणी करावी असं काही धोरण निश्चित करण्यात आलेलं नाही. त्यामध्ये स्पष्टपणे लिहिलेलं आहे की प्रशासनाने शासकीय धर्मादाय किंवा नामांकित रजिस्टर्ड पॅथॉलॉजिकल सेंटर किंवा रोटरी क्लब, लायन्स क्लब किंवा अन्य सेवाभावी संस्था म्हणजे ज्या NGO आहेत त्यांच्याशी संपर्क साधून त्यांच्यामार्फत हे चाचण्या करून घ्याव्यात. 11 चाचण्या आहेत अध्यक्ष सभापती महोदय. आणि संस्थेतर्फे एकत्रितरित्या 40 वर्षावरील सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची आरोग्य तपासणी ह्या वेगवेगळ्या संस्थेच्या माध्यमातून करायला सुरुवात केली. अध्यक्ष महोदय, महामंडळाचा जेव्हा 75वा वर्धापन दिन होता त्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या नावानं आम्ही ही योजना चालू केली, परंतु त्याचा लाभ सुद्धा आमचे जेवढे कर्मचारी 40 ते 50 वयोगटातील ह्या सगळ्यांनी घेतलेला नाही.
आमचं बजेट आम्ही केलं होतं 5 कोटी रुपयाचं, पण त्या वर्षामध्ये अवघं 3 कोटी रुपये खर्च झाला अध्यक्ष महोदय, आणि 2 कोटी रुपयाचं मध्ये त्या चाचण्या न केलेल्या असल्या कारणानं त्या कर्मचाऱ्यांनी म्हणजे फक्त 18,000 कर्मचाऱ्यांनी चाचण्या केल्या 50,000 कर्मचाऱ्यांपैकी. आणि स्पेसिफिक कुठल्याही संस्थेकडनं घ्यावं किंवा कुठल्याही संस्थेकडनं घेऊ नये असं काही ठरवलं नव्हतं. 3,000पर्यंत जे पैसे आहेत ते महामंडळातर्फे देण्यात आले आणि उर्वरित रक्कम ही राज्य शासनाच्या माध्यमातून किंवा इतर संस्थेच्या माध्यमातून देण्याचं आमचं धोरण आम्ही ते निर्णय घेतला होता, परंतु फक्त महामंडळाच्या माध्यमातूनच ते 3,000 रुपये देण्याचं निश्चित करण्यात आलं. त्यामुळे सभापती महोदय, आपण जे ह्या ठिकाणी सांगितले की कुठल्या संस्थेकडनं एवढे पैसे घेतले वगैरे संस्थेलाच देण्याचा निर्णय वगैरे घेण्यात आला, हे योग्य नाही. आम्ही चांगल्या प्रकारे ती योजना राबवित आहोत आणि भविष्यामध्ये सुद्धा एसटीच्या कर्मचाऱ्यांना आम्ही ती राबवणार आहोत. दुसरं, तुम्ही महात्मा फुले जनआरोग्य सेवेच्या संदर्भात म्हणाला, परंतु महात्मा फुले जनआरोग्य सेवेमध्ये अशा प्रकारच्या चाचण्या करण्यात येत नाही अध्यक्ष महोदय. त्यामुळे चाचण्यांचे पैसे हे आपल्या कर्मचाऱ्यांना आम्ही 3,000 रुपयाच्या माध्यमातून देत आहोत.
भाई जगताप.